तुम्हाला मी सांगतो, आता बटन दाबल्यावर तुम्ही घरी पोहोचेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले असतील. शब्द मुख्यमंत्र्याचा आहे, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे, हा शब्द महायुती सरकारचा आहे. आणि म्हणून ज्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकर पैसे जमा होतील. काही लोकांचं काही अडचणी असतील, काही आधार लिंक, आधार सीडिंग राहिलं असेल, त्यांना देखील पैसे मिळतील.
लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर, आता उशीर होणार नाही, लगेच होणार पैसे वाटप. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. लाडक्या बहिणींना आठव्या हप्त्याचे पैसे सुरू करण्याचे आदेश आले, पण फेब्रुवारीचा हा हप्ता सर्वच महिलांना मिळणार नाही. काल लातूर जिल्ह्यातील पंचवीस हजार महिलांना योजनेतून बाहेर काढण्यात आलेले आहे. त्यांचे फॉर्म रद्द झालेले आहेत. फॉर्म रद्द होण्याची कारणे समजून घ्या, कारण की तुमचाही फॉर्म रद्द होऊ शकतो. आठव्या हप्त्याच्या यादीत तुमचं नाव येण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तीस सेकंदात सांगितलं जाईल, ज्यामुळे तुम्हाला आठवा हप्ता आजच्या आज मिळून जाईल. आठवा हप्ता कोणत्या महिलांना मिळेल आणि कोणत्या महिलांना मिळणार नाही याविषयी स्वतः आदिती तटकरे महिला बाल विकास मंत्री बोललेले आहेत. त्याची क्लिप आम्ही तुम्हाला लावून दाखवणार आहोत. पण त्याआधी राज्याचे लाडके मुख्यमंत्री एक जे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी महिलांना दिल्या दोन मोठ्या खुशखबर, म्हणजेच आता महिलांना एक लाख रुपये मिळणार आहेत.
एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील, ही देखील योजना आज आपण आणलेली आहे.
ज्या महिलांना मुलगी आहे तर त्यांना स्वतः मुख्यमंत्री फडणवीस साहेब एक लाख रुपये देणार आहेत. सोबतच ज्या महिलांकडे रेशन कार्ड आहे तर त्यांच्या पूर्ण कुटुंबाला नऊ हजार रुपये देखील मिळणार आहेत.
आपण असा निर्णय केला, ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहेत त्यांना देखील आपण त्या ठिकाणी प्रति व्यक्ती अठराशे रुपये म्हणजे एका कुटुंबाला नऊ हजार रुपये आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला.
आता मातांना, ज्या महिलांना मुलगी आहे त्यांना त्यांच्या मामांकडून एक लाख आणि ज्या महिलांकडे रेशन कार्ड आहे त्यांच्या पूर्ण कुटुंबाला नऊ हजार या दोन योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे हे दोन मिनिटाच्या आत समजून घ्या. पण त्याआधी ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांनी काय करायचं आहे हे देखील तीस सेकंदात समजून घ्या. त्यानंतर फेब्रुवारीचा हप्ता मिळवण्यासाठी काय खबरदारी घ्यायची आहे. लातूरमधून पंचवीस हजार महिला रद्द करण्यात आल्या आहे. नवीन यादी आता आठव्या हप्त्यासाठी तयार होत आहे. फेब्रुवारीच्या यादीमध्ये तुमचं नाव समाविष्ट करायचं असेल तर तुम्हाला कोणत्या पाच गोष्टींची काळजी आहे घ्यायची.
ते आम्ही पाच बाबींवर जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते करत आहोत. त्याच्यामध्ये अडीच लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ गेलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे चार चाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. काही लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेलेले असतील त्यांनी त्या ठिकाणी काही ऍप्लिकेशन्स केलेले आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत. त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी दोन वेळा अर्ज दाखल केले होते किंवा दोन तीन वेळा अर्ज दाखल केले होते, अशा काही तक्रारी आल्या होत्या. साधारणपणे आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन ही सुरू केलं, पण एका बाजूला आज ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक लाभ मिळत आहे पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काही फॉर्म ड्युप्लिकेशन झाला असेल किंवा उत्पन्न त्यांचं जास्ती झालं असेल किंवा त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजे वाहनं त्यांच्याकडे चारचाकी वगैरे असणारे जे आहेत त्यांनी स्वतःहून सुद्धा हा जो लाभ आहे हा परत देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
आठव्या हप्त्याच्या वाटपाचा कार्यक्रम आता सुरू झालेला आहे. दररोज नऊ जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. सुट्टी जरी असली तरी पैसे वाटप आता होणार आहे, काळजी करू नका. दररोज नऊ जिल्ह्यांची यादी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यात येईल. प्रशासनाकडून यादी आलेली आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव आजच्या यादीत आहे का ते पाहून घ्या, कारण की चारही पाचही दिवसांच्या या जिल्ह्यांची नावे व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की फॉर्म का रद्द होत आहे, आठव्या हप्ता जो आहे त्या संदर्भात काय अपडेट आलेली आहे, आठव्या हप्त्यासाठी तुमचा नंबर लावायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल. पण सगळ्यात मोठी थोडीशी नाराज करणारी बातमी तिने आपण व्हिडिओचा सुरुवात करतोय की लातूरमध्ये पंचवीस हजार बहिणांचा फॉर्म रद्द झाला आणि जे का रद्द झाला त्याची काय कारणं आहेत, तुम्हाला आठव्या हप्त्यासाठी काय निकष आहेत, तर या संदर्भात स्वतः आदिती तटकरे मॅडम बोललेले आहेत. त्या बहिणींच्या जो हमीपत्र होतो, ज्या अटी निकषी होत्या त्या पहिल्याच आहेत, कुठल्याही बदललेल्या नाहीत. पण लक्षात घ्या, जानेवारीचा हप्ता तुम्हाला जरी आला नसेल आणि आठव्या हप्त्याची वाट तुम्ही पाहत असाल तर तुमचं या कारणापैकी एखादं जरी कारण निघालं तर त्याची दुरुस्ती लगेच करून घ्या. त्याची दुरुस्ती जर केली तर तुम्हाला राहिलेला जानेवारीचा हप्ताही मिळेल आणि ज्यांना जानेवारीचा मिळाला त्यांना फेब्रुवारीचा हप्ता आता कोणत्याही क्षणी मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका, आता कोणत्या चार मुद्द्या आता तुम्हाला काय अर्जंट कामं करायची आहेत ते एकदा समजून घ्या. त्यानंतर लगेच दोन नव्या योजना राज्य सरकारने सुरू केलेल्या आहेत. महिलांना आता मातांना मिळणार एक लाख रुपये आणि रेशन कार्डवर नऊ हजार रुपये कशा पद्धतीने मिळणार त्याची खुशखबर, त्याची माहिती आपण त्या ठिकाणी देणार आहोत. पहिला मुद्दा असा आहे की रहिवासी दाखला, बऱ्याचशा महिलांचा रहिवासी पुरावा नाहीये, रहिवासी पुरावा अपलोड केलेला नाहीये, तर त्यामुळे हा फॉर्म महिलांचा रिजेक्ट होणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, उत्पन्न अधिक असणे. समजा लाडकी बहीण योजनेचा एखाद्या महिलेने लाभ घेतला पण तिच्या सर्व कुटुंबाचं मिळून जर उत्पन्न अडीच लाखाच्या वर असेल तर त्या महिलेचा देखील फॉर्म रद्द होऊ शकतो. आणि तिसरं मोठं कारण आहे बघा, लक्षपूर्वक ऐका, तिसरं मोठं कारण ज्यामुळे तुमचा आठव्या हप्त्याच्या यादीत नंबर लागणार नाही ते म्हणजे आधार कार्ड नसणे. बऱ्याचशा महिलांचा अजून आधार कार्ड नाही किंवा महिलांचा अजून एक आधार कार्डचा असा मोठा प्रॉब्लेम झाला आहे, ते एकदा समजून घ्या. आणि लगेच एक लाख रुपये कशा पद्धतीने मिळवायचे आणि रेशन कार्डवर नऊ हजार रुपये कशा पद्धतीने मिळवायचे ते व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. आता आधार कार्डच्या बाबतीत कसा विषय झालाय की महिलांचं आधार कार्डवर एक नाव आहे आणि बँक पुस्तकावर एक नाव आहे. बऱ्याचशा महिलांवर महिलांचं असं आहे की आधार कार्डवर माहेरकडलं नाव आहे आणि बँक खात्यावर जे आहे सासरकडलं नाव आहे. कारण की प्रत्येक डॉक्युमेंट म्हणजे रेशन कार्डवर वेगळं नाव आहे, पॅन कार्डवर वेगळं नाव आहे. आणि मग काय होतं की अशामुळे काय होतं की ज्यावेळेस ई के वाय सी केली जाते किंवा डी बी टी केली जाते तर ती पूर्णतः ॲक्टिव्ह होत नाही. मग त्यामुळे तुम्ही काय करायचं आता लक्षपूर्वक ऐका, आठवा हप्ता मिळवण्यासाठी हे काम तुम्ही अर्जंट करायचं आहे. तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँक खातं शेजारी घेऊन बसा, ते ओपन करा, दोन्हीवरचं नाव एक्झॅक्ट बघा, स्पेलिंग मिस्टेक त्यामध्ये नको आहे. बऱ्याच वेळा काय होतं नाव सारखं असतं पण बऱ्याच वेळा स्पेलिंग मिस्टेक असते. बँक खा बँक पुस्तकावर स्पेलिंग मिस्टेक नजर चुकीने झालेली असते आणि आधार कार्डवर वेगळं स्पेलिंग असतं, तर ते कृपया चेक करा, कमेंट करा तुमचं कसं आहे. त्यानंतर पुढची गोष्ट आहे बघा, संजय गांधी निराधार योजना ज्या महिलांची चालू आहे तर त्यांना प्रति महिना पंधराशे रुपये मिळतात, तर त्यांना आता जे आहे पैसे कदाचित बंद होऊ शकतात. त्यानंतर ज्या महिला शेतकरी आहेत, ज्या महिला शेतकरी आहेत तर त्यांचा हप्ता पूर्ण बंद होणार नाही, पण त्यांना कमी पैसे मिळणार आहेत. आता लक्षपूर्वक ऐका, ज्या माता भगिनी आहेत, ज्या शेतकरी आहेत तर त्यांना जे पी एम किसान आणि नमो शेतकरी यांचे सहा अधिक सहा म्हणजे वर्षाला बारा हजार रुपये मिळतात, म्हणजेच टोटल महिन्याला एक हजार रुपये मिळतात. मग सरकारचं म्हणणं असं आहे की ज्या महिलांना इतर योजनेचा लाभ हजार रुपये किंवा काय आहे तो वरचा मिळून आम्ही म्हणजे टोटल पंधराशे रुपयेच फक्त महिलांना सरकारकडून मिळणार आहे. मग शेतकरी योजनेचे हजार मिळतात तर याचे फक्त पाचशे ॲड करून देतील दिले जातील आणि पंधराशे रुपये अशा पद्धतीनं तुम्हाला दिले जातील. म्हणजेच ज्या शेतकरी महिला आहेत तर त्यांचा लाभ नाही बंद होणार, पण त्यांना फक्त पाचशे रुपयेच त्या ठिकाणी मिळणार आहे. आता मग अशा पद्धतीनं तुम्ही हे काम चेक करा. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय चेक करायची आहे की तुम्ही काय चेक करा की तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँक खात्यावरचं नाव एकदा चेक करून घ्या. आता सगळ्यात मोठी आनंदाची बातमी जी आहे की आता हे जे मातांना एक लाख रुपये म्हणजे ज्या बहिणीला मुलगी आहे त्यांना एक लाख रुपये कशा पद्धतीने मिळतील आणि जे रेशन कार्डवर तुम्हाला नऊ हजार रुपये कशा पद्धतीने मिळतील, तर याची घोषणा ही पूर्वीच झालेली आहे. आता ही जी काही योजना आहे बघा, लेक लाडकी योजना, मुख्यमंत्री लेक लाडकी योजना आहे, तर त्या अंतर्गत तुम्हाला एक लाख रुपये देण्याचं सरकारने ठरवलेलं आहे. तर त्यासाठी बघा तुमची मुलगी जन्मल्यानंतर तिला पाच हजार रुपये, त्यानंतर पहिलीला गेल्यावर चार हजार रुपये, त्यानंतर पाचवीला गेल्यावर पाच हजार रुपये आणि त्यानंतर सातवीला गेल्यावर सहा हजार रुपये, अकरावीला गेल्यावर सात हजार रुपये. तर अशा प्रकारे मुलगी अठरा वर्षाची होईपर्यंत तिच्या नावे एक लाख रुपये हे सरकारच्या माध्यमातून जमा होत असतात. तर यासाठी जी पात्रता असणार आहे बघा, मुख्यमंत्री लेक लाडकी योजना या योजनेचं नाव आहे. तुम्हाला या योजनेविषयी अधिकची माहिती लागत असेल तर कमेंट करा, आम्ही त्यावर व्हिडिओ त्या ठिकाणी बनवून देऊ, याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देऊ. त्यानंतर विषय असा आहे की तुम्ही महाराष्ट्राचे लाभार्थी असावे, महिलेचं लग्न झालेलं असावं, महिलेला मुलगी असावी. आता मुलगी एक असो किंवा दोन असो, जास्तीत जास्त दोन मुलींसाठी योजना लागू होती किंवा एक मुलगा आणि एक मुलगी सुद्धा त्या ठिकाणी चालते, किंवा दुसरी मुलगी झाली आणि त्या मुलीच्या वेळेस जुळ्या दोन मुली जरी झाल्या तरी त्या दोन्ही मुलींसाठी ही पात्रता, ही योजनेची पात्रता तुमच्यासाठी बसणार आहे.
आता या योजनेचा लाभ ज्या माता भगिनींना घ्यायचा आहे त्यांची मुलगी पहिलीला असो, दुसरीला असो, तिसरीला असो किंवा अठरा वर्षे झालेला असो तरी ते लाभ घेऊ शकता. फक्त त्याच्यामध्ये एक निकष आहे बघा, फक्त एक निकष असा आहे की या अशा मुलींसाठी आहे की ज्यांचा जन्म दोन हजार तेवीसच्या नंतर झालेला पाहिजे. मे दोन हजार चोवीसच्या नंतर ज्या महिलांचा जन्म झाला आहे तर त्या महिलांसाठी योजना असणार आहे आणि त्या आधीच्या ज्या मुली आहेत तर त्यांच्यासाठी योजना नाही. ज्या मुलींचा जन्म दोन हजार तेवीस नंतर झालेला आहे किंवा दोन हजार तेवीसच्या मे मध्ये मे नंतर ज्या ठिकाणी झालेला आहे तर त्या महिलांसाठी, त्या मुलींसाठी योजना असणार आहे. पालकाच्या खात्यावर हे पैसे त्या ठिकाणी येणार आहे. तर त्यामुळे नक्कीच तुम्हाला जर अधिक माहिती लागत असेल तर कमेंट करा. आता दुसरी योजना, रेशन कार्डवर पैसे मिळणार. रेशन कार्डवर आता नऊ हजार रुपये मिळणार आहे. तर हे कोणासाठी आहे की अशा महिला आहेत की ज्या शेतकरी आहेत, म्हणजे एकतर अशा महिला की ज्या स्वतः शेतकरी आहेत किंवा ज्यांचे पती शेतकरी आहेत किंवा ज्यांचे वडील शेतकरी आहेत, तर अशा महिलांसाठी ही योजना असणार आहे. आता महिलांनी काय करायचं आहे बघा यासाठी, तर ह्या योजनेअंतर्गत तुमच्या नावे एकतर शेती तरी असली पाहिजे, काहीतरी एक दोन गुंठे असेल किंवा काहीतरी शेतकरी म्हणून तुम्ही त्या ठिकाणी असलं पाहिजे. आणि मग याने काय होणार की पूर्ण घराला म्हणजे प्रत्येक व्यक्तीला अठराशे अठराशे रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे, पण टोटल एका वर्षात नऊ हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. बऱ्याच वेळा काय होईल की महिलांच्या घरात जर लोकांची संख्या जास्त असेल पण टोटल नऊ हजार रुपये त्या ठिकाणी एका वर्षाला याच्या अंतर्गत मिळणार आहे. सोबत तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे सहा सहा हजार, बारा हजार आणि बारा हजार आणि हे नऊ हजार असे एकवीस हजार रुपये त्या ठिकाणी तुम्हाला आता मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं शेतकरी वर्गासाठी म्हणजे खास ज्या महिलांच्या घरी शेती आहे तर अशा महिलांसाठीची ही योजना आहे. तर नक्कीच या योजनेविषयी जरी तुम्हाला माहिती आवश्यक असेल तर कमेंट करा, जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करा आणि.